दुसरं काय एक आहे थांबलो. हा सगळा क्रेटा बिटर उडवले चारीचा पातळ होतं. पहिलं आमचं थोडं वाढलो ना थोडं. हा तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आणि पप्पा चाललो सड्यावरती, पप्पा पुढे चलतात कारण अण्णा सकाळी सड्यावरती बैल सोडून गेलो आणि त्यांका आता आम्ही बांधाक जातो. तर पाऊस पण मित्रांनो भरपूर आहे बघा, तर दिसत आहात पाठी. आमचं मांगारा टाकाचो आणि बघा पप्पा पुढे चालतात, पप्पा पुढे गेलेत, मी पण आता जातोय. आणि आपली शेती पण बघूया कशी काय काय किती झाली आहे. मस्त तर चला तर मग भेटूया पुढे. पाणी बघा किती भरला पायाखाली आणि पाऊस बघा कसं जबरदस्त पडता. सगळ्या अख्ख्या घाटी आता पाणी भरलं. कापा पण असतं मग वाटतं. चला बघूया काय बुळबुळीत झाला बापरे. हे बघा कापाक पण पाणी भरला. आणि मे महिन्यात आमचा सुक्या सुक्या दिसणारा काप आता कसा असता बघा, एकदम हिरवळ पूर्ण. आणि पाऊस कसलो चालू आहे बघा, एकदम खतरनाक. छत्री बित्री काय हातात राहत नाही, उडून जातं डायरेक्ट, एवढी हवा असता. मस्त पाऊस वारो आणि कोकण, एकदम खतरनाक कॉम्बिनेशन. आणि याकडे आमची कलमात पुढे ही. चला जाऊया आता डायरेक्ट मांगराकडे. वारो कसं लागता बघा. तर आम्ही आता पोचलो मांगराकडे. आमच्या गावात बघा कसं झालं. एक बैल काय हा यो यायचा. ए छत्री उडवतली तुम्ही, जावा पुढे, माका भुजतलो बैल. दुसरं काय एक आहे थांबलो. हा पावसाक ते कंटाळले वाटतं. हा दार उघडू, थांबा. हो रे थांब, दार उघडते. हो थांब रे, चल चल, थांब बाजूला थांब थांब, चल. हो ह्याच्या पाटणा बरोबर येता गोट्यात ना? हा हा तो निकाळलो ना धोंडो. अरे सगळा क्रेटा बिटार उडवले, चारीचा पातळ होता. क्रेट पुसवं लागतो आता. वाढलो बैल आमचं थोडं, वाढलो ना थोडं. हा तर कोळा पण वरती इला. ही रशी तशी ठेवतास ना, ही रशी. हा तो धोंड लावते. हे बघा काय केलं बैलान पाय दोन तर सरळ करते आता. ही आमची कलमांची बाग वारवलो परत. गायरी शेणाची ती भरली आता पक्का. आता जाऊया आपण आपली शेती बघू. भुईमुग आणि लावणी सगळे दाखवते. आणि वाली बिली पण घातले ना काकडी वगैरे, ती लिया काय बघूया. सत्रेचा काय होता बघा, चला दाखवते पुढे. ही आमची भात शेती, पावसात जी आम्ही लावणी लावला ती वारं त्यामुळे जरा वांदे होतात. आणि इकडे अण्णांना वाली घातले ना ते बघा, पाणी किती भरला बघा पायाखाली. अण्णांकडे वाली घातल्या ना, वाली धरल्यात आपले हे बघा. आणि हय मिरचीची डाकत आता. छत्रेचा काय होता बघा, त्यामुळे वारो बघ असलं येता. आणि याकडे काकडीची वेल आली आणि आपली नाचणी, नाचणी नाचणी ते बघा पप्पांच्या छत्रीचा काय होता बघा, त्यामुळे माझ्या छत्रीचा काय होत असत. <laughs> वारं वाघ असलो हा. आउट मस्त आली हो, लगेच उभी पण झाली. आणि त्याकडे आमचे ट्रॅक्टर ते बघा. हा पावसात ना चालायचं म्हणजे टेन्शनच. हे गेली हो ना, आणि तकडे उपटो घातलास. हे बघा फुला पण येऊ लागली फुलची, फुलचा भुईमुग आता. आणि समोरच्या बारक्याकडे आमच्या कणगे घातला आम्ही, ते दरवर्षी असतात. आणि पावसाक मारा लिहिला आज, काय करता बघा, छत्री हातात राहत नाही. हे बघा त्याकडे आम्ही कणगे घातला. आणि ही पण आमच्याकडे चार पाच कलमात. ह्यो पण येले होता ना. हम्म, पाणी बघा कसला भरला. आणि हकडे माग करून घातलं हा. ह्यो हकडे माग करून उपटो घातलास ना, ए, ए, पडला असता आता. तंगडावरती झाली असती माझी. आमचो उपटो भुईमुग. बघ, असे जनावर येतात म्हणून असे बावले करून लावची लागतात, नाहीतर डुकरा बिकरावर नाहीसे करून टाकणार सगळं भुईमुग. हे जमिनी पड, ह्याच्यात तीळ पेरूचे होते. हो असं काय आपण आपण नांगरलं लावून नाही मळये. ए अ, आ, अरे आपण हे नांगर लावू ना करा, पम्याची आहे ना ती. भयानक पाऊस, खाली जाऊन वारका भारी केले. अरे खाली आला वाऱ्यानं आलंच बघा काय होता. माई पण छत्री बघा कशी धरले मी, ती पण छत्री कशी फडफडता. <laughs> एवढं जोरात वारवा. तर आम्ही पण आता चाललो घरात, पाऊस पण भरपूर आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आता तुमका माझ्या चॅनलवरती दिसतले ना. तर मग बाय बाय. छत्री हातात म्हणून टाटा करू शकत नाही. चला व्हिडिओ बंद करते.